म्हणजे बँक वगैरे काय हे काहीच माहित नाही. चूल आणि मूल, घर, मळा आणि बागात काम करणं काय. सोलर ड्रायर ज्यापासून बसवले आम्ही त्या महिलांच्या नावावर घेतले, आमच्या नावावरती घेतले. त्यामुळे आम्हाला ती बँकेची पायरी चढलो, बँक कशी राहते ही बघायला भेटली, पैसे कसे काढायचे, फोन पे कसं करायचं ते पण बऱ्याचशा महिलांना सावरगावामध्ये किंवा बऱ्याचशा महिलांना माहित नाही राहत.
कसे करायचे ते सुद्धा कळलं आम्हाला. हा.
पण ह्या स्वतःच्या प्लॅननुसार, प्लॅनमुळे आम्हाला भरपूर सारे अशा
आत्मनिर्भर झालं. मुळात कसं असतं, आपण फक्त शेती काम करतो, व्यवहार हा काहीच माहिती नसतो.
हा.
तर बँकेत गेलं आणि ते समजलं आपल्याला, आणि आपण जी कष्ट केलंय त्याचं जर पेमेंट आपल्याला हातात जर आलं ना, म्हणजे हातात जरी नाही आलं,
जेव्हा म्हणजे जेव्हा
खूप आनंद होतो.
फक्त आपला आनंद आपल्या नावावर आहे, आले आपल्या नावावर, हा सुद्धा आनंद खूप
ते ग्रुपवर येतं ना तेव्हा कळतं.
आणि किती लॉस होतोय, किती प्रॉफिट होतोय हे पण आपल्याला समजतं.
मोठा असतो. आणि किती एकदम नफ्यानं चालतो आपण.
हे काहीच माहित नव्हतं मेन म्हणजे आपल्या आपण फक्त काम करायचं
हा.
आणि आल्यापासून दररोज
दृष्टीत
सेल्फ डिपेंडेंट झालंय
माळा काम केलं का
हो,
महिला सगळ्या.
संध्याकाळी वही आणि पेन घेऊन बसतो
यशस्वी यशस्वी
हा.
दररोज,
हा.
उद्योजिका बनण्याची संधी मिळाली.
आणि सोलर मुळे समजत का नाही हा व्यवहार आपण ठेवला पाहिजे, ते आपण किती नफा झाला, किती तोटा झाला, त्याच्यानंतर आपण
डेली. आपल्याला किती नफा झाला, किती तोटा झाला, आपण किती काम केलं, किती लेबर लावले.
हा, बोला बोला. घे, यांना बोलू दे.
कच्चा माल कसा घेतला पाहिजे, काय केलं पाहिजे हे पण, आणि आपला माल पण कसा पुढं पण विकला पाहिजे, क्वालिटी आपण कशी बनवली पाहिजे हे पण आम्हाला स्वतःला समजायला लागला. पहिलं आम्हाला काम करून घेणं हे पण म्हणजे शेतीचं शेती करून पण हे करू शकतो आपण, महिलांनी काम स्वतः करू शकतो हे पण चांगलं समजलंय आम्हाला.
माहिती होतं शेतीचे कशी कर घ्यायचे.
आणि आज शेती सांभाळून सुद्धा आम्ही हे
आणि बेदाण्याचं मूळ पॉईंट म्हणजे
हो
ड्रायरचा जो सांभाळतोय ना.
द्राक्षांच्या नंतर आपण बेदाणा बाहेर वाळत घालायचा खूप तोटा
हो, तर खूप नुकसान
उघड्या
होऊन जायचा. तर आता स्वतःचा ड्रायर झाल्यानंतर आम्ही तो जे खराब मणी असतं एक मणी सुद्धा वाया जात नाही, सगळं ड्रायर मध्ये टाकून देतो.
होतं म्हणायचं, एक मणी सुद्धा वाया जात नाही हो.
चांगल्या मनाचं नुकसान व्हायचं तर ते पण चांगल्या पद्धतीने.